नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपला फर्स्ट लाईव्ह आहे हा, म्हणजे माझा तरी फर्स्ट लाईव्ह आहे बदलापूरमध्ये. आणि आपण बघू शकतो आता इथे पाऊस चालू आहे. फर्स्ट पाऊस नाही आहे हा, बट साधारणतः पावसाला आता सुरुवात झालेली आहे. दैनंदिन शैली तुम्ही बघू शकता, लोकांचं कामावर जाणं वगैरे काहीही थांबलेलं नाही आहे अजूनही. तर छान एक्सपिरियन्स वाटतोय हा. आपण आता सध्या बदलापूरमध्येच आहे. बदलापूर उड्डाण पुलावर आपण बोलू शकतो, पुलाजवळच, दुबे हॉस्पिटलजवळ. शाळा कॉलेजेस वगैरे सुद्धा आता चालू झालेत. चला आता थोडासा व्ह्यू बघूया आपण. पावसाने आज चांगलाच वेग धरलेला दिसून येतोय आपल्याला. एरवी दोन तीन वेळा पाऊस झालेला बदलापूरमध्ये, बट असा कंटिन्युअसली पाऊस नाही होता. स्कूल कॉलेजेस सगळे काही चालू झालेले आणि त्यामध्ये छान वाटतंय. त्या साईडला पण तुम्ही बघू शकता. स्टेशन साईडचा एरिया पण आपण कव्हर करूया, कारण ऑफिसला जाणं काही सुटणार नाही आहे, त्यामुळे सगळी पब्लिक ऑफिस वगैरे जातेच आहे एवढ्या पावसातही छत्री वगैरे घेऊन. त्या साईडला बघा किती म्हणजे आपल्याला जीवनशैली ही थांबलेली नाही आहे अजूनही. तुम्ही कुठे आहेत सध्या तेही सांगा मला. ठीक आहे.
चला तर थोडासा स्टेशन एरिया वगैरे आपण कव्हर करूया. स्टेशन एरिया वगैरे थोडासा कव्हर करूया आपण. तुम्ही कुठे आहात सगळेजण जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ऑफिसमध्ये आहेत की घरून बघतायत लाईव्ह? आणि माझं हे फर्स्ट लाईव्ह आहे आपले बदलापूर सोबत, तर काही चुकलं तर माफ करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतंय. म्हणजे इथून पुढे मी नक्कीच इम्प्रूव्ह करेन. त्या साईडला तुम्ही बघू शकतात. सांगण्याचं तात्पर्य हेच की तू कुठे चाललाय? याला घे. तू कुठे चाललाय? स्कूलमध्ये? ओके. आज सुट्टी नाही आहे? हाफ डे आहे स्कूलला, हाफ डे आहे आज. चला आपण अजून काही लोकांना बघूया त्या ठिकाणी थांबलेत. चल लाईव्ह घेऊया. आणि अशा भिजणाऱ्या पावसामध्ये वडापाव खायची मजाच वेगळी असते. पावसामध्ये वडापाव खायची मजा वेगळी असते. मी बघते इथे कुठे दिसलं तर दाखवते तुम्हाला ते पण. भिजणाऱ्या पावसामध्ये तुम्हाला बदलापूरमध्ये कुठला वडापाव आवडतो मला नक्की सांगा. स्टेशन जवळही आपण जाऊया. पण इथे बघू शकतो आडोशाला काही लोक थांबलेत. चालू आहे इथे वडापावचं वगैरे. आणि थोडंसं लोक आता पावसाळ्यामुळे घरात राहायलाच पसंत करताय. आपण प्रयत्न करूया की स्टेशन साईडला जाऊया आपण. बघत राहा आपले बदलापूर, लवकरच तुम्हाला कनेक्ट करते. आपण स्टेशन साईडला जाण्याचा प्रयत्न करतोय. थोडासा पावसाचा वेग जास्त आहे त्यामुळे, बट नक्कीच आवडणार तुम्हाला माझ्यासोबत हा फर्स्ट लाईव्ह आणि बदलापूरचा पहिला पाऊस. ते विचारूया. चला, बोलणार बोलणार का? हाय, ड्युटीवर जाणार आहेत का सर? पावसामुळे थांबलेत.
हाँ हाँ,
ओके, कुठे?
जलौली।
ओके, मग पाव पावसामुळे केव्हाचे थांबलेत? भरपूर वेळ झाला. कसं वाटतंय बदलापूरचा पहिला पाऊस?
बहुत अच्छा है।
अच्छा है. ओके,
बारिश पड़ेगा तो अच्छा रहेगा ना, होना तो चाहिए बारिश।
बारिश होना चाहिए ना. अच्छा लग रहा है आपको? तुम्हाला कसं वाटतंय?
हाँ, अच्छा लग रहा है।
अच्छा लग रहा है आपको सर?
अच्छा अच्छा है, बारिश भी चाहिए ना।
बारिश चाहिए.
हाँ, पानी के लिए तो बहुत अच्छा है।
चलिए, और अभी हम देखते हैं यहाँ पे कुछ लोग काम को भी जा रहे हैं, मतलब वर्क को जा रहे हैं. तो भरपूर लोक कामाला जात आहेत. सॉरी, त्यांच्यासोबत मी पण हिंदी बोलायला लागली. एक मिनिट, आपण त्यांची छत्री आणली आहे ना? ठीक आहे, त्यांना देऊन ये.
फिनिश करो.
हा, हे नाही होत ना. ठीक आहे, तू देऊन ये, मी बघते. ॲक्च्युली आज आम्ही छत्री विसरलोय आणि रेनकोट घातलाय, बट कसं ना मोबाईल हा ओला होणार पावसामध्ये.